अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा 1956 अंतर्गत मोठी कारवाई. अकोट शहर येथे देह व्यापाराचा अड्डा उद्ध्वस्त. अकोला जिल्ह्यातील अनैतिक मानवी वाहतूक कक्षाने दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी अकोट शहरात मोठी कारवाई करून वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या महिलेला तसेच ग्राहकासह काही पीडित महिलांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत एकूण 44,950 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधित आरोपीवर कलम 3, 4, 5 अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा 1956 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोट शहरातील मच्छी मार्केट आठवडी बाजार परिसरात मीनाताई विजय पागृत, वय 65 वर्ष, राहणार नगरपालिकेजवळ अकोट या महिलेने नजूलच्या जागेवर ताडपत्रीचे छोटे रूम उभारून देह व्यापाराचा अड्डा सुरू केल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक कक्षास मिळाली होती. ही महिला बाहेरून स्त्रियांना आणून ग्राहकांना पुरवीत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यावरून पंटर पाठवण्यात आले व त्याच्या इशाऱ्यावरून छापा मारण्यात आला. छाप्यात ताडपत्रीच्या रूममध्ये कुंठणखाना चालवणारी आरोपी मीनाबाई पागृत हिच्यासह ग्राहक आरोपी शिवा सदाशिव गौतम, राहणार बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश तसेच विविध ठिकाणाहून आणलेल्या पीडित पाच महिला आढळून आल्या. त्यांच्याकडून रोख रक्कम 1750 रुपये, 20 नग सीलबंद कंडोम किंमत 200 रुपये, वापरलेले 10 एकूण 7 मोबाईल किंमत अंदाजे 43,000, इतर साहित्य एकूण मुद्देमाल किंमत 44,950 जप्त करण्यात आला. आरोपी मीनाबाई विजय पागृत, वय 65 वर्ष, राहणार नगरपालिकेजवळ अकोट, ग्राहक व नमूद आरोपितांनी एकत्र संगनमत करून अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्याचे उल्लंघन करत कुंटणखाना चालवण्याचे आढळले. त्यामुळे त्यांच्यावर कलम 3, 4, 5 अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा 1956 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा प्रकारे सामाजिक सुव्यवस्था बिघडविणाऱ्या व्यक्तींवर अनैतिक व्यापारास प्रतिबंध करण्यासाठी पोलीस सतत प्रयत्नशील आहेत. नागरिकांनीही अशा बेकायदेशीर कृत्यबाबत माहिती पोलिसांना दिल्यास कठोर कारवाई करण्यात येईल. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली अकोट पोलीस यांनी केली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.